शिवसेना नेते तथा महायुतीचे राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आज कोकण दौऱ्यानिमित्ताने महाड येथे आले असता नगर परिषद निवडणुकीत विजयी झालेले नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुनील कविस्कर त्यांच्यासह आठ नगरसेवकांना शुभेच्छा दिल्या. संत रोहिदास सभागृहात आयोजित कार्यक्रमातील भाषणातून त्यांनी महाड नगर परिषदेच्या एम I D C पाणीपट्टी थकबाकीच्या सत्तावीस कोटी रकमेतील सतरा कोटी रुपये कमी करण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली.
का भरत शेठ? आता काय काय भरत शेठकडनं मी शिकलं पाहिजे हे एकदा ठरवून घेऊ. पण मी भरत शेठचं मनापासून अभिनंदन करतो. मी काल माझ्या एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की नॅपकिनची जादू काय असते ती आज अख्ख्या महाराष्ट्रानं बघितली. आणि म्हणून भरत शेठ तुमचं कौतुक आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं साहेबांना आम्हाला सगळ्यांना सहकार्य करताय. आणि भरत शेठवर माझं विशेष प्रेम काय मी अनेक वेळा सांगितलं. मी राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर रायगडचा पालकमंत्री झालो. हे सगळं श्रेय दोघांनाच जातं. नंबर एक एकनाथ शिंदे साहेबांना आणि नंबर दोन भरत शेठ गोगावले. एकनाथ शिंदे साहेबांकडे आग्रह धरला की मला पालकमंत्रीपद मिळालं जरी नसलं, मी जरी मंत्री नसलो तरी मीच मंत्री असं समजून जर उदय सामंतला रायगडचा पालकमंत्री केला तरी मला जेवढं मंत्रीपद मिळताना आनंद होईल तेवढाच आनंद उदय सामंतला पालकमंत्री केल्यानंतर मला होईल. एवढा दिलदारपणा दाखवणारा नेता हा तुमच्या मतदारसंघाचा आमदार आहे. हे तुमचं भूषण नाही, शिवसेनेचं देखील भूषण आहे, हे देखील मला इथं नमूद केलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना मला एक विनंती करायची आहे आणि विनंती करत असताना एक महत्त्वाची सूचना देखील करायची आहे की विकासाची कामं सुनीलजी आता होत राहतील. एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद, भरत शेठचा आशीर्वाद तुमच्याकडे सगळ्यांकडे आहे. भरत शेठने मला दोन तीन पॉईंट लिहून दिले, त्याच्यावर करतो. त्याच्यामुळे विकास आपल्याला करायचाच आहे, पण विकास करत असताना समोरच्याने डोळस पद्धतीनं बघितलं पाहिजे. त्यांना हा विकास दिसत नाही. त्याच्यामुळे मी सायन्सचा विद्यार्थी आहे. दुर्बिणी कशा कशा पद्धतीच्या असतात डॉक्टर हे माझ्याशिवाय चांगलं कोणाला माहीत नाही. त्याच्यापैकी एक चांगली भली मोठी दुर्बीण आणून त्यांना द्या आणि भरत शेठ गोगावलेंनी किती विकास कामं केली त्या महाडमधून त्यांना दाखवा. आज जिथं जिथं मी जाऊन आलो त्या त्या ठिकाणी या शहराच्या विकासाला भरत शेठ गोगावलेंनी पैसे दिलेले आहेत. माझ्याशी भांडून माझ्या मानेवर बसून एम I D C कडनं देखील भरत शेठ गोगावलेंनी पैसे घेतलेले आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना आपला लोकप्रतिनिधी किती सकारात्मक आहे हे देखील आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. बघा, पाण्याची योजना पासष्ट कोटी रुपये, रस्ते चौऱ्याण्णव कोटी रुपये, अंडरग्राऊंड ड्रेनेज एकशे एकवीस कोटी रुपये, पन्नास कोटी रुपये आणि इतर शंभर कोटी रुपये. आता ही यादी देऊन भरत शेठनी चूक केलेली आहे. हे महाडमध्ये एवढे पैसे आलेच कसे याचा आता मी अभ्यास करणार आहे. महाडमध्ये साहेबांनी एवढे पैसे दिले तर आता मला रत्नागिरीला देखील साहेबांकडनं पैसे घ्यायचे आहेत. हे ह्यांच्याकडनं शिकण्यासाठी खऱ्या अर्थाने मी इथं आलोय, पण हे विरोधकांना दिसत नाही. आज सुमारे पाचशे सहाशे कोटीचा विकास आपल्या शहरामध्ये होतो, छोट्याशा शहरामध्ये होतो. आणि कित्येक वर्षानंतर म्हणजे मला असं वाटतं की त्यांचा उल्लेख प्रामुख्याने या ठिकाणी केला पाहिजे बॅरिस्टर अंतुले साहेबांचा, की बॅरिस्टर अंतुले साहेबांनंतर या कोकणाला विकासात्मक न्याय देण्याची भूमिका जर कोणी घेतली असेल तर ती एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भरतशेठ गोगावलेंनी घेतली. त्याच्यामुळे एवढा विकासाचा निधी आता हा दुर्बिणीतनं पण दिसणार नाही. आता कसं करायचं यांचं काय मला कळतच नाही समोरच्यांचं. पण त्याला उत्तर भरतशेठ महाडच्या मतदारांनी देऊन टाकलेलं आहे. आणि नगराध्यक्ष साहेब, तुम्ही अजिबात चिंता करू नका हो. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आमच्या सदस्या तुमच्या बरोबर आहेत, परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे जे कोण टीका करतात, आणि म्हणून मी कायम सांगतो की एखाद्याच्या आजारपणावर, एखाद्याच्या व्यंगावर आणि एखाद्याच्या वैयक्तिक जीवनावर कधी कोणी टीका करू नका. त्याचे पडसाद काय उमटतात हे महाडकरांनी दाखवून दिलंय. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे खुल्या दिलानं माननीय भरतशेठ गोगावलेंच्या नेतृत्वाखाली काम करा. जे कोण बोलतात त्यांना सोडून द्या. अजून काही दहा बारा लोक किती तिकडे राहिले त्याच्यातले काही पाच सहा येणार असतील ते घेऊन टाका, ते येतील, कारण शेवटी विकास भरत शेठच करणार आहे. काही अपघात होतात, त्या अपघातातनं काही उमेदवारी आपल्या जातात, निघून जातात, काही लोकांचा पराभव होतो, पण जे निवडून आले त्यांना देखील भविष्यामध्ये जाणीव होईल की भरत शेठचं नेतृत्व स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही, भरत शेठचं नेतृत्व स्वीकार स्वीकारल्याशिवाय विकास नाही आणि भरत शेठचं नेतृत्व स्वीकारल्याशिवाय महाडमध्ये अस्तित्व नाही, हे देखील त्यांना भविष्यामध्ये कळेल. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही शिवसेनेच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका दिलेली आहे त्याबद्दल एकनाथ शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि उद्योग विभागाकडनं आणि साहेबांकडनं देखील कुठचाही निधी रायगड जिल्ह्याला कमी पडणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद.